नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील 40 कोटींची नळपाणी योजना यांचं भूमिपूजन जून 2023मध्ये झाले होते. मात्र या नळपाणी योजनेचे कामाचा अवधी केवळ 6 महिने शिल्लक राहिले आहे. परंतु नळपाणी योजनेतून बांधण्यात येणारे चारही जलकुंभ यांचे काम जेमतेम 5% झालेलं आहे. दरम्यान नेरळ नळपाणी योजनेचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीकडून कोणत्याही प्रकारचं काम पुढे जात नसल्याने नेरळ गावामध्ये आलेली पाणी टंचाई किमान वर्षभर राहण्याची शक्यता आहे. कर्जत तालुका आदिवासी ठाकूर संघटना यांनी नेरळ ग्रामपंचायतमध्ये येऊन आमच्या हक्काच्या स्थानिक आदिवासी कार्यकर्त्यांनी नेरळ ग्रामपंचायतमध्ये येऊन सरपंच उषा पारधी, उपसरपंच मंगेश मस्कर, सदस्य संतोष शिंगाडे, प्रथमेश मोरे, नितीन निरगुडे, उमा खडे, गीतांजली देशमुख, श्रद्धा कराळे यांच्यासोबत बैठक घेऊन चर्चा केली. त्यावेळी योजनेचे काम पुढे वेगाने व्हावे यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे पत्र देण्यात येईल अशी माहिती ग्रामविकास अधिकारी अरुण कारले यांनी आदिवासी ग्रामस्थांना दिली. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.